सादरीकरण म्हणजे घुमट आरती काय असते हे सगळ्यांनाच पाहायचं होतं. आमच्यामध्ये काही छोटी छोटी मुलं आहेत, त्यांना कदाचित हे घुमट वाद्यसुद्धा माहीत नसणार, बघितलेलं नसेल. कदाचित ते काही जणांना घुमट हे ऐकून माहीत असेल, पण नेमकं ते वाद्य कसं असतं हेही माहीत नसेल. पण आज तुमच्या या सादरीकरणाने किंवा त्या घुमट वाद्याने या ठिकाणी बऱ्याच जण या ठिकाणी उपस्थित असल्यानं हे घुमट म्हणजे काय आणि ते घुमट वाद्य कसं वाजवलं जातं आणि त्यात त्याचा ताल कसा धरला जातो हे आज आम्हाला तुमच्या या सादरीकरणामुळे कळलेलं आहे. खूप छान तुम्ही या ठिकाणी सादरीकरण केलात. आमच्या गावामध्ये, पूर्ण गावामध्ये ही पहिलीच वेळ आहे घुमट आरतीची आणि तुमच्याकडे शब्द टाकल्यानंतर या उत्सवाच्या निमित्त साईदत्त तुझे मी आभार मानेन, तुमच्या सगळ्यांचेच आभार मानेन की सुरुवातीलाच अगदी काही अर्ध्या तासामध्ये सांगतो, कारण एवढी जण सगळं ठरवणं, एकत्र येणं आणि शब्द देणं ही साधी गोष्ट नसते. त्यामुळे तुम्ही अर्ध्या तासामध्येच आम्हाला शब्द मिळाला आणि त्यानुसार आज तुम्ही वेळेत पोचलात. थोडीशी तांत्रिक बाब आमची अडचणीची होती, ती सुद्धा तुम्ही अगदी सुरुवातीला सांगितलं, काही नाही, शांतपणे करा आणि खूप छान सादरीकरण केलेलं आहात. तमाम सर्व आमच्या वाडीच्या वतीने, देवस्थानच्या वतीने, उपस्थित झालेल्या सर्व भाविकांच्या वतीने, आमच्या रेडी गावाच्या वतीने आम्ही तुम्हाला खूप खूप धन्यवाद देतोय आणि पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतोय. मला वाटतं तुमच्या संचामधील कोणीतरी ह्या कलेबद्दल एक दोन शब्द आमच्यासाठी बोलावे.
नमस्कार, मी सोहम श्रीकृष्ण कागदकर, Sateri Ghumat Aarti Mandal Khorli Mhapasa या गटाचा एक सहगायक कलाकार. गोव्यात चतुर्थीच्या निमित्तान ही घुमट आरती कला म्हणजे घुमट आरती घराघरांनी आम्ही जाऊन तुमच्या म्हणजे कोकणात ज्या प्रकारे भजन करतात घराघरात जाऊन, तशीच घराघराघरामध्ये जाऊन घुमट आरती ही आम्ही आम्ही करतो. प्रत्येकाच्या घरात जातो, वाड्यावरती, प्रत्येकाच्या वाड्यावरती एक घुमट घेऊन जातो आणि प्रत्येकाच्या घरात चतुर्थी आरती करतो. तर त्या आरतीच्या प्रकारामध्ये मग हळूहळू पहिल्या आरत्या उभ्याने व्हायच्या, उभ्या उभं राहून व्हायच्या. मग स्लो स्लो त्याच्यात जरा बदल आले, आता त्या बसून होतात. ह्याची कॉम्पिटिशन्स पण होतात गोव्यात. गोव्यात त्याची भरपूर प्रमाणात कॉम्पिटिशन होतात. तर मी एक तुम्हाला ओळख करून देतो वाद्यांची. ती पहिली जे जिथे ज्याला माईक आहे ही ही समळ आहे, समळ म्हणतो, समेळ असं आम्ही म्हणतो. बाहेर महाराष्ट्रात या संबळ अशी म्हणतात आणि त्याला वेगळ्या प्रकारच्या काठ्या असतात वाजवण्यासाठी. याला आम्ही बेत असतो ना, त्या बेताच्या काठ्या घेतो हे वाजवण्यासाठी. आणि याच्यात अनेक ताल, अनेक राग ह्या वाद्यामध्ये वा आम्ही वाजवू शकतो.
कळलं? तर दुसरी आहे तो ही आहे कासाळ. ह्याला आम्ही कासाळे असं म्हणतो. कोकणात झांज वाजवतात, छोटी असते ही, काशाची बनवतात म्हणून याला कासाळ असं म्हणतात. मग हे आहे, हे चर्मवाद्य आहे. हे घोरपडीच्या कातडीपासून बनतं आणि त्याला एक घुम घुम असा आवाज येतो म्हणून त्याला घुमट असं म्हणतात. ह्या मडकं असतं ते मातीचं आहे, जे कुंभाराच्या पायापासून बनलेली जी माती आहे त्या मातीचं हे आम्ही मडकं बनवतो. त्याला घोरपडीची कातडी, घोरपडीची कातडी आम्ही वापरतो. तर त्या बांधण्यासाठी घुमट ओढून बांधण्यासाठी पण खूप प्रक्रिया आहेत. ती पहिली कातडी काढावी लागते, ती सुक म्हणजे ओल्या पाण्यात घालून भिजवून ठेवावी लागते. नंतर त्याला भाताचा एक गम कसा आम्ही काहीतरी तयार करतो, ते गम त्या मडकीच्या काठाला लावून ओढून एकदम शक्ती वापरून जी सुतळी आहे ना त्या सुतळीच्या आधाराने आम्ही ती घट्ट बांधतो. आणि हे एकच असं वाद्य आहे ज्याला स्वर नाही, हे स्वरवाद्य नाही आहे, त्यामुळे आम्ही हे तानपुऱ्यावरती लावू शकत नाही. प्रत्येक चारही घुमटं आहेत ना ती वेगवेगळ्या स्वराने वाजणार. तुम्हाला पाहिजे तर मी एक दाखवू शकतो. केदार वाजव. आता केदार वाजा, जेव्हा चारही बोटं उघडून जेव्हा आम्ही मारणार तेव्हा त्या टा असा आवाज येणार. असा चारही बोटं उघडून आणि मागे जो बुरा हा जो होल आहे मागून तो जेव्हा बंद करून वाजवणार तेव्हा तो ता असा आवाज येणार. मग ह्याच्यात धीन म्हणून आहे, मागचा जो भाग आहे तो ओपन करतो आणि त्याच्यावर धीन असा मारतो. हा नाद धीन आहे. मग धीन ता असा हा नाद निर्माण होऊन या मग पूर्ण आम्ही जो रचना आहे जे आता तुम्ही पाहिलं ती आम्ही रचना या पूर्ण या दोन स्वरा दोन तीन स्वरांनी आहे. एक मग नवीन प्रकारचा हे दोन एकच बोट असं मारलं तर तुम असा आवाज येतो. असे अनेक आवाज आहेत. हा तुम असे अनेक आवाज या घुमट वाद्यातून येऊ शकतात. तर गोव्यात ही लोककला आहे आपली, म्हणजे आम्ही अजून तरी जपून ठेवली आहे. बाकीच्या ते खबर माहीत नाही कसं आहे ते, पण आम्ही जपून ठेवतो.
हो, खूप छान, खूप छान माहिती दिलात तुम्ही, सुंदर माहिती दिलात. आमच्या खरंच रसिकांच्या ज्ञानामध्ये भर टाकलात. एक फक्त जाता जाता प्रश्न विचारतोय, ही जी घुमट आहे ती सगळी मातीची आहे, पण एवढ्या मोठ्या जोर जोराने वाजवत असताना मातीची असताना सुद्धा टिकतात, याचं कारण काय?
खूप वेळा ती घुमट आमची फुटतात वाजवताना. अचानक असे जे आत भितर जेव्हा त्यावर फोर्स पडतो तर एक एकदा क्रॅक जातो त्या मडकीला. पण त्याचं रचना कशी केली आहे की तो जेव्हा तो प्रेशर जेव्हा तो फोर्स पडणार तेव्हा ते जेणेकरून फुटता कामा नये अशी त्याची रचना आहे. एकंदर तुम्ही जर बघशाल तर ती रचनाच तशी आहे. पण एक एकदा मग वीक होतं, मटेरियल पण वीक होतं आणि मग ते एक एकदा फुटतं, तसं काय नाही. पण त्याची रचना ज्या प्रकारे आहे ना त्यामुळे ते फुटत नाही.
छान छान.
अजून कोणाला काही प्रश्न असेल तर तुम्ही नक्कीच विचारा, आम्ही समर्पक उत्तर द्यायचा प्रयत्न करू.
नक्की नक्की. कोणाला विचारायचं असेल तर विचारा, कारण माहिती घ्यायला हरकत नाही आपल्याला, कारण आपल्यासाठी हे नवीन आहे.
कोणाला काय विचारायचं आहे तर बिंदास विचारा, काय हा
मनामध्ये शंका ठेवू नका, काय विचारायचं असेल तर नक्की विचारा. संदीप काय विचारतोयस? हा
काय नाही, घुमट हे आपलं आम्ही छोटे असं लहान असताना बघितलेलं आहे. म्हणजे गोव्यात वाद्य इकडे आमच्या शिगम्याच्या टायमाला यायचे.
जरूर.
हा हा
शिगम्या शिगम्यात वाजवतात.
शिगम्यात
पहिले ख्रिस्ती बांधव पण आपले वाप-, वापरत होते, त्याला
आमच्याकडे
वाजवणारा
मांडो म्हणतात,
हो हो
गोव्याचाच होता, केरी साईडचा.
त्याला दोन्ही हाताने वाजवतात,
त्या साईडने इकडे तो आमच्या
आमच्याकडे त्यावेळी शिगम्यामध्ये तिकडचे लोक तुम्ही म्हणालात तसे ख्रिस्ती बांधव काही येऊन ते त्यावेळी यायचे, आता बंद झाले.
तेव्हा गाणी पण तशी असते, धर्तीवर असायची.
त्या-, त्याला मांडो हा प्रकार म्हणतात. आणि त्यात घुमट नसतं, ते मा-, मादं असतं. ते त्याचं जे तोंड असणार मोठं असणार आणि मागचा तो बोल आहे तो पण मोठा असणार. ते दोनही हाताने वाजवलं जातं. त्याचा, त्याचा नाद वेगळा आहे, याचा नाद वेगळा आहे, असं आहे.
त्याचमध्ये मरे वैल्या रानात का तिच्या मनात.
होईल.
खूप खूप छान, खूप छान, अतिशय सुंदर.
धन्यवाद.
आमच्या सगळ्यांकडनं तुम्हाला पुन्हा एकदा खूप धन्यवाद आणि खूप खूप शुभेच्छा.